चांदोली धरणातून विसर्ग वाढविला, धरणाचे चारही दरवाजे उघडले. आरळा शित्तूर चरण सोंडोली पूल पाण्याखाली. चांदोली धरणाच्या पाणलोट क्षेत्रात धुवाधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे चांदोली धरणाच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ होत असल्यामुळे धरणातून वारणा नदी पात्रात सोडण्यात येणारा विसर्ग बुधवारी दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास वाढवण्यात आला असून चांदोली धरणाचे उर्वरित दोन वक्राकार दरवाजे उघडण्यात आले आहेत. सध्या चांदोली धरणाच्या चारही सांडव्यातून सात हजार दोनशे सोळा क्युसेक्स तर वीज निर्मिती केंद्रातून एक हजार सहाशे अठ्ठावन्न क्युसेक्स असा एकूण आठ हजार आठशे चौऱ्याहत्तर क्युसेक्स पाण्याचा विसर्ग वारणा नदी पात्रात सोडण्यात आल्याने वारणा नदीने धोक्याची पातळी ओलांडली आहे. वारणा नदीवरील आरळा शित्तूर चरण सोंडोली पूल पाण्याखाली गेले आहेत. चोवीस तासात धरण क्षेत्रात एकशे अडुसष्ट मिलीमीटर इतक्या अतिवृष्टीचा पाऊस झाला आहे. सध्या धरणात सोळा हजार नऊशे ब्याण्णव क्युसेक्स पाण्याची आवक होत असल्यामुळे धरणाच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ होत आहे. सध्या धरणाची पाणी पातळी सहाशे बावीस पॉईंट पंधरा मीटर इतकी झाली असून धरणात सध्या एकोणतीस पॉईंट एकसष्ट टी एम सी पाणीसाठा झाला आहे, तर धरण शहाऐंशी पॉईंट पाच टक्के भरले आहे. अशी माहिती एस टी एन मराठीचे शिराळा शहर विशेष प्रतिनिधी शिवाजी कुंभार यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.